राष्ट्रवादीशी आपलं आयुष्यभर पटलेलं नाही असं tanaji savant म्हणतायत, तर मांडीला मांडी लावून बसलो तरी सुद्धा बाहेर आल्यावरती उलट्या होतात. सावंतांचं राष्ट्रवादीबाबत खळबळजनक वक्तव्य समोर आलेलं आहे. tanaji सावंतांच्या विधानामुळे आता महायुतीत पुन्हा एकदा वाद बघायला मिळतोय. tanaji savant यांचं खळबळजनक वक्तव्य समोर आलेलं आहे. राष्ट्रवादीशी आपलं आयुष्यभर पटलेलं नाही असं tanaji savant म्हणतायत.
रक्ताचा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. जे काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं दम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.